तर आयुष्यभरासाठी लक्षात घ्या, ज्या अक्षरावर अनुस्वार आहे त्या अक्षराला जर वेलांटी आली बाळांनो, तर नेहमी ऱ्हस्व वेलांटी द्यावी, म्हणजे पहिली वेलांटी द्यावी. सर, उदाहरण सांगा पटपट. ऐका बाळांनो, ज्या शब्दावर अनुस्वार आणि त्याला जर वेलांटी आली, पहिली द्या, पहिली द्या, ऱ्हस्व द्या, ऱ्हस्व घ्या. काय सांगतंय? एकाच वेळी वेलांटी आणि अनुस्वार आला, मग काय करायचं गुरुजी? तर त्या शब्दाला नेहमी पहिली वेलांटी द्या. कलिंगड, अनुस्वार आला, वेलांटी पहिली द्या. काय किंमत आहे राव तुम्हाला? किंमत आहे का काही? किंमत आहे. अनुस्वार आला, वेलांटी पहिली. मला चिंच आवडते गुरुजी. चिंच, अनुस्वार आला, वेलांटी पहिली. टिंब, अनुस्वार आला, वेलांटी पहिली. आम्हाला डाळिंब आवडतात, वेलांटी आली. लक्षात घ्या, जिथे आला अनुस्वार त्या अक्षराला जर वेलांटी येत असेल ना बाळांनो, तर आयुष्यभरासाठी लक्षात घ्या, तो संस्कृत शब्द असो या मराठी शब्द, अनुस्वार असलेल्या अक्षराला वेलांटी येत असेल, पहिली द्या.